नमस्कार, तिलगुळ घ्या, गोड गोड बोला.
उखाणा सांगा सांगा सांगा, मी बोलली पहिले.
अम, डिब्बे में डिब्बा, डिब्बे में केक, राजा मेरे करोड़ों में एक.
अरे वा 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 वा.
वा वा वा.
Wish you very happy Makar Sankranti.
Same to you. Low low low, जल्दी लो उखाना.
चांदीचं ताटात सोन्याची मणी, चांदीचं ताटात सोन्याची मणी, विकासरावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
Oh my God, very good.
नाही.
उखाना.
काचेच्या भरणीत बर्फीचे तुकडे, काचेच्या भरणीत बर्फीचे तुकडे, सुरेशराव गेले तिकडे, मी आली इकडे.
हम्म. हम्म. बहुत बढ़िया.
सुनबाई सुनबाई, आज हळदी कुंकाचा कार्यक्रम, किती बाया आल्या आपल्याकडे.
हो ना सासूबाई.
तर तुला छान उखाणा सांगायचा आहे, सांग बरं मला.
संध्याकाळच्या वेळी पाहत होती वाट, संध्याकाळच्या वेळी पाहत होती वाट, आमच्या ह्यांचाबाई वेगळाच थाट. येतानी आणली त्यांनी अत्तराची शिशी, आमच्या सतीशरावांची लय भारी मिशी.
वा वा, लई भारी सुनबाई तू. पाया तर पड आता.
पाया कशाला आई, गळे मिळते ना.
अरे
छान ग सुनबाई, सौभाग्यवती भव.
वा वा वा.
लटपट लटपट कमर दामिनी अधर रागिनी हो. हे लटपट लटपट कमर दामिनी अधर रागिनी, मेरे घर आई कैसे सज धज देखो मेरे पिया की सावरी जिया.
<laughs> No, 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 no. <laughs>